नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड, जेजुरी आणि फुरसुंगी नगरपालिकेची निवडणूक पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातल्या अतिशय चुरशीच्या होत आहेत. येत्या दोन डिसेंबरला मतदान आहे. निवडणुकीत अनेक राजकीय पक्ष उतरलेले आहेत. सासवड आणि जेजुरीला नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गातून असल्यामुळे चुरस वाढलेली आहे. आपल्या समेत सासवडचे नगराध्यक्षपद भूषवलेले दत्तानाना जगताप आहेत की ज्यांनी आपल्या व्यक्तिमत्वामुळे नगराध्यक्षपदाची उंची वाढवली. अशा प्रकारचे नगराध्यक्ष आज आपल्या स्टुडिओत आलेले आहेत. त्यांचं आपण स्वागत करूया. नमस्कार नाना.
नमस्ते.
आपण एक वर्षभर नगराध्यक्ष होता, तसा तो काम करायला फारच कमी वेळ आहे, कमी कालावधी आहे, परंतु या कालावधीत काही महत्त्वाची कामं, महत्त्वाचे निर्णय, प्रशासनावर पकड अशा काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही वर्षभरामध्ये केलेल्या आहात. महत्त्वाची कोणती विकास कामं केली की जी सासवडच्या इतिहासात त्यांची नोंद होईल, दीर्घकाळ नागरिक त्या लक्षात ठेवतील, अशी कोणती कामं आहेत?
सासवड नगरपालिकेत ज्यावेळेस आपण गेलो त्यावेळेस मी प्रथमतः हे काम काय एवढं मोठं नाही आहे, परंतु मी आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तो मोठं जे गेट आहे समोरचं, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोरचा मुख्य दरवाजा, तो कायम बंद असायचा. तर कायम बंद असता असल्याकारणाने मी चौकशी केली, काय भानगड आहे, का बंद आहे. नगरसेवक होऊन मी मीटिंगमध्ये आवाज काढला, परंतु त्यावेळचे नगराध्यक्ष प्रमोददादा पण लक्ष द्यायनात, बाकीचे नगरसेवक पण लक्ष द्यायनात, मॅडम पण लक्ष द्यायनात. म्हणलं काय भानगड आहे, त्यामुळं ते मी जरा हे केलं. वर्षभर मी तिथं थांबलो, परंतु गेट काय उघडलं नाही शेवटपर्यंत. आणि मग मी नगराध्यक्ष, मला काय केलं, मग खाजाबाई आणि दळवी, मला नगराध्यक्ष व्हायचंच नव्हतं, परंतु खाजाबाई आणि दळवी अण्णा यांनी मला खोटं बोलून ना ह्याच्यावरनं वस्तीवरनं उचललं, म्हणजे आपण आत्ता जा नाक्या पुण्यावरनं जाऊन येऊ. आणि त्या त्यांच्या ह्याच्यावरती विश्वास ठेवून मी आता गेलो. मी गेल्यानंतर मी त्या त्यांनी डायरेक्ट मला चंदूकाकांच्या ताब्यातच दिलं. त्यामुळं काकांच्या प्रभावामुळे मला काय बोलता नाही आलं, त्यामुळं मी नगराध्यक्ष झालो.
नगराध्यक्ष झाल्यानंतर नगरपालिकेत गेलो. नगरपालिकेत गेल्यानंतर पहिला तर मी शिपायाला बोलावलं, म्हणलं ते गेट उघड, मेन गेट उघड पहिलं. तर तो आला परत, म्हणला चावी नाही. चावी नाही तर म्हणलं दगड टाक त्याच्यावरती, फोडून टाक कुलूप, पण मला गेट दहा मिनटाच्या आत उघडं पाहिजे. दहा मिनटाच्या आत दरवाजा उघडून त्याने मोकळं केलं. तर तेव्हापासून ते आज आजपर्यंत ते गेट, मेन गेट संपूर्ण कायम उघडं राहिलं. त्याच्यानंतर बरेच दिवस गेल्यानंतर मी नगरपालिकेत असताना काही चेक माझ्यासमोर आले. माझ्यासमोर चेक आल्यानंतर मी काही चेकवर सह्या केल्या, काही चेकवर सह्या नाही केल्या. पण लोकांचा गैरसमज असा झाला की मी कमिशनसाठी सह्या करत नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी पेपरला बातम्या आल्या. पेपरला बातम्या आल्यानंतर आम्ही पत्रकार परिषद घेतली आणि त्यांना खुलासा केला. अशाने असे वीस हजाराची तीस हजाराच्या मोटर खरेदी प्रकरणात मी पाहिलं तर तो त्या मोटरींची किंमत साठ ते सत्तर हजार रुपये लावलेली होती. साठ ते सत्तर हजार रुपये लावल्यानंतर मला जरा शंका आली, त्यामुळे मी त्या चेकवर सही केली नाही. मग त्यानंतर ह्या आजचे हे बिल कुठलं आहे पाहिलं मी, तर ते बिल निघालं औरंगाबादचं. त्याला पुण्यात म्हणलं चांगल्या मोटरी मिळ मिळत असताना औरंगाबादला जायचं काय जरुरी आहे. मग मी माझी जीप गाडी काढून स्वतः औरंगाबादला गेलो. आणि औरंगाबादला गेल्यानंतर साधं वर्कशॉप होतं. त्या वर्कशॉपमध्ये त्या वर्कशॉपचं नाव होतं त्या बिलावरती. मग ते चौकशी केली तर म्हणलं, मी म्हणलं इथं मोटर घ्यायची तर आम्हाला. म्हणलं आमच्याकडं मोटरी नाहीत. बस तुम्ही तेवढं पाहिल्यानंतर मी फॅब्रिकेशनचं वर्कशॉप होतं. आणि मग वर्कशॉपनंतर तिथनं पाहिलं आणि तिथून मी सासवडला आलो. आणि सासवडवरनं मोहनशेठ वांडेकरची गाडी आणि कल्याण शेठची गाडी असे आणि सगळे पत्रकार, सहा पत्रकार जवळ सहा का सात पत्रकार आमच्याबरोबर घेतले आणि त्या जागेवर आम्ही भेट दिली. तर त्या पत्रकारांनी सुद्धा पाहिलं तर इथं काहीच नाही, हे बोगस बिल आहे म्हणून त्यांनी हे केलं. आणि मग सासवडला आल्यानंतर त्याच्यावर बरीचशी चर्चा झाली.
अशा प्रकारे नगरपालिकेतला खऱ्या अर्थानं भ्रष्टाचाराला वाचा फोडण्याचं काम नगराध्यक्षांनीच त्या ठिकाणी केलं. कुणाच्याही दबावाला न पडता नागरिकांचे पैसे, टॅक्सचे जमा झालेले पैसे वाचवण्याचा खरा प्रामाणिक स्तुत्य उपक्रम दत्तानाने राबवलेला आहे.